नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नाची बेडीच्या आजच्या भागामध्ये असं पाहायला मिळणार आहे, अन्वीने आता आयुषला कॉल केलेला असतो. तिथे आता रुक्मिणी काकू येतात आणि अन्वीवर खूप चिडतात. त्या रागानेच फोन हिसकावत तिला म्हणतात, तुला एकदा सांगितलेलं कळत नाही का? तुला लाज नाही वाटत का गं? एकदा बोलली ना मी त्या मुलापासून लांब राहा, त्याचा आणि आपला काही संबंध नाही. अन्वी, आता बदल स्वतःला. पण अन्वी म्हणत असते की आजी नाही, माझं फक्त आयुषवरच प्रेम आहे, प्लीज मला एकदा त्याच्याबरोबर बोलू दे, तू आधी माझा फोन दे, बघा तू काय मला कोंडून ठेवणार आहेस का? तर रुक्मिणी काकू म्हणतात हो चल तू आत्ताच्या आता तुला कोंडूनच ठेवते, त्याच्याशिवाय तू बदलणार नाहीस. आणि मग त्या रागानेच अन्वीचा हात खेचत तिला घेऊन जात असतात. आता समोरून राघव आणि सिंधू येतात, तर मग त्या अन्वीची बाजू घेऊन रुक्मिणी काकूंना समजवायला लागतात. आता इकडे विभावरी ताई तिथेच असतात. त्या म्हणतात की मला तर आता असं वाटायला लागले अन्वीवर लक्ष ठेवण्याऐवजी सिंधूवरच आपण लक्ष ठेवायला हवं आहे. तर मग त्यानंतर आता रुक्मिणी काकूंना अन्वी आणि सिंधू आणि राघवचाही खूप राग येतो. त्या दोघांनाही म्हणतात की मी तुम्हाला ना कोंडूनच ठेवेल. त्या खरोखर आता एका खोलीमध्ये सिंधू आणि राघवला कोंडून ठेवतात. त्यानंतर सिंधू आता राघवला म्हणतात की अहो आपण काय करायचं, काकू तर कडी बंद करून निघून गेल्या, आता एवढा वेळ कसा स्पेंड करायचा, मला तर बाहेर जायचं होतं. आता राघव प्रेमाने सिंधूला जवळ घेत म्हणतो की अशी संधी पुन्हा येणार नाही आहे, असं जर होणार असेल ना तर सिंधू मला असं वाटतं मी रोज चुका करायला पाहिजे आणि एका रूममध्ये आपण दोघं असणार. मग तो आता सिंधूला जवळ घेत त्यांचा रोमांस चालू असतो. तर त्या दोघांनाही आता एकत्र मधू पाहते. मधूला त्या दोघांना एकत्र पाहून खूप जळण होते, तिला खूप त्रास होतो, तिचा तिळपापड होतो एक प्रकारचा तो दोघांना एकत्र पाहून. आणि बाहेर आता ती खूप जोरात ओरडून उठते, कारण राघव आणि सिंधूचं कोंडलेलं हे स्वप्न असतं, असं काहीच झालेलं नसतं. तर मग तिच्या ओरडण्यामुळे आजी रुक्मिणी काकू तिला म्हणतात की काय गं मधू, आता तुला मध्येच काय झालं ओरडायला? तर मधू म्हणते की अहो तुम्ही अन्वीला कोंडण्याची भाषा केली ना, हे ऐकूनच मला भीती वाटली. तर पुढे आता अन्वी घरातून पळून जाते आणि आयुषला भेटायला एका हॉटेलमध्ये आलेली असते. तर आयुषसुद्धा घरात न सांगताच बाहेर आलेला असतो. आता अन्वी रडायला लागते आणि म्हणते की आयुष मी नाही राहू शकत तुझ्याशिवाय, माझं फक्त तुझ्यावरच प्रेम आहे, पण काकू आता हे होऊ देणार नाही आहे. तर आयुष म्हणतो की मीही आईसाहेबांना खूप समजवण्याचा प्रयत्न केला अन्वी, पण त्याही काय ऐकण्याच्या मनस्थितीत नाही आहे. आणि त्यानंतर त्यांना कळतं की राघव आणि सिंधू येत आहेत, म्हणून ते घाईघाईने सुटतात आणि लपून बसतात. तर अन्वी म्हणते की आयुष मी घरातून सांगितलेलं नव्हतं, जर मामाने मला पाहिलं ना तर खूप पुढे जाईल गोष्ट, प्लीज आता लपून बस. आणि ते दोघंही लपून बसतात. तर आता राघव आणि सिंधूने शकुंतला ताईंना इन्व्हाइट केलेलं असतं. आता थोड्याच वेळात तिथे शकुंतला ताईसुद्धा येतात. ते आल्याबरोबरच राघव आणि सिंधूला म्हणतात की तुम्हाला काय बोलायचं होतं, त्या आमदारीन रुक्मिणीने तुम्हाला इथे पाठवलं का माझी मन समजूत घालायला? पण एक लक्षात ठेवा, अन्वी आणि आयुषचा विषय असेल ना तर मी एक गोष्टसुद्धा ऐकून घेणार नाही. पण राघव म्हणतात की शकुंतलाजी प्लीज तुम्ही शांत व्हा ना, मी अन्वी आणि आयुषबद्दलच बोलायला इथे आलो आहे, पण प्लीज तुम्ही ऐकून घ्या अगोदर. मला मान्य आहे की अन्वीकडून खूप मोठी चुकी झाली आहे, पण तुमच्या मोठ्यांमध्ये त्यांचं नुकसान होते हे नाही वाटत का काकू तुम्हाला? तर इकडे सिंधूसुद्धा शकुंतला ताईंना समजवण्याचा प्रयत्न करत असते.
आणि माफीसुद्धा मागत असते. तर शकुंतला ताई म्हणतात की हे बघा, मला लग्नाआधी डाग लागलेल्या मुलीला माझ्या घरामध्ये सून म्हणून आणायचं नाही आहे. आणि राहिला प्रश्न रुक्मिणीचा, तर त्या आमदारी रुक्मिणीला बोलायची सुद्धा पद्धत नाही आहे. तिचं आणि माझं कधीच जमलं नाही आणि अशी सोयरी करून मी काय साध्य करणार आहे? तर आता इकडे शकुंतला ताईंना खूप राग आलेला असतो. त्या म्हणतात की हे लग्न मला मान्य नाही. तरी सिंधू समजवण्याचा प्रयत्न करत असतात की अहो शकुंतला ताई, प्लीज एकदा समजून घ्या आमची बाजू, आम्ही तुम्हाला सांगतोय. पण शकुंतला ताई म्हणतात की तुम्ही दोघं लहान आहात आणि मला समजवण्याची भाषा करतात का? अरे संस्कार आहेत का तुमच्या मुलीवर? आणि ती काय घरामध्ये दिवे लावणार आहे? लग्नाआधी रंग उधळले तिने, हे विसरलात का तुम्ही? आणि अशा मुलीची बाजू घेऊन तुम्ही मला तोंडावर पाडण्याचा प्रयत्न करताय का? मी जाते आत्ताच्या आत्ता इथून, मला हे लग्न मान्य नाही आहे. तितक्यातच त्यांचं लक्ष अन्वी आणि आयुषकडे जातं. मग त्यांचा अचानकच विचार बदलतो त्या दोघांना पाहून. त्या पुन्हा म्हणतात खाली बसून अन्वी आणि सिंधूला की ठीक आहे, मी तुम्हाला एक चान्स देते, पण त्याच्या अगोदर इथे त्या रुक्मिणीला बोलून घ्या. त्या आमदारी रुक्मिणीच्या समोर मला जे काही बोलायचं आहे ते मान्य करावं लागेल. मग आता राघव लगेचच रुक्मिणी काकूंना कॉल करून म्हणतो की काकू, तुम्हाला एका ठिकाणी यायचं आहे, मी तुम्हाला लोकेशन पाठवले, तुम्ही आत्ताच्या आत्ता तिथे या. आता थोड्याच वेळात रुक्मिणी काकू फोनवर बोलत असतात तेव्हा आता मधू समोरच असते, तीही रुक्मिणी काकूंबरोबर जायला निघते. पण रुक्मिणी काकू म्हणतात की नाही, राघवचा फोन होता, मला एका ठिकाणी बोलवलं त्याने, तुम्ही दोघी घरातच थांबायचं, मी एकटी जाऊ शकते, असं म्हणून ते आता लगेचच तिकडे जायला निघतात. आता थोड्याच वेळात ते हॉटेलमध्ये पोहोचलेले आहेत. आता रुक्मिणी काकू आणि शकुंतला यांचा पुन्हा वाद चालू होतो. शकुंतला ताई आता रुक्मिणी काकूंना पाहून म्हणतात, काय गं, मला समजवण्यासाठी ह्या दोघांना वशिला घेऊन आलीस का तू? तर मग आता शकुंतला ताई काही ऐकायला तयार नाही आहे. त्या पुन्हा म्हणू लागतात, हे बघ रुक्मिणी, तुझ्या नातीला एक तर संस्कार लावलेत की नाही ते तुझं तुलाच माहिती, तुझी नात कुठे आहे हे तरी तुला माहिती आहे का? मग हा भाग इथे संपतो. पुढील भागामध्ये आता शकुंतला ताई अन्वी आणि आयुषला खेचतच रुक्मिणी समोर आणतात आणि म्हणतात की काय संस्कार केले गं तुझ्या नातीवरती, ती तर इकडे रंग उधळत आहे माझ्या मुलाबरोबर, हे तरी तुला माहिती होतं का? आता सिंधूला धक्काच बसतो. सिंधू म्हणते की अन्वी आणि आयुष या हॉटेलमध्ये, हे कसं शक्य आहे? आता आयुषला आणि अन्वीला खूप काळजी वाटत असते, कारण शकुंतला ताई पुन्हा एकदा रुक्मिणीताईंना तोंडावर पाडत म्हणत असतात की पाहिलात, काही संस्कार लावलेले नाही आहे तुमच्या नातीला, ती ते रंग उधळत आहे आणि तुम्ही काय तोंडवरून करून बोलतात, हे लग्न मला नाही आहे. आता मात्र सिंधू आणि राघव पूर्णपणे अयशस्वी ठरलेले आहेत. त्यांचा प्लॅन काही सक्सेस झालेला नाही आहे, कारण रुक्मिणीला तोंडावर पाडलेलं असतं शकुंतला ताईंनी आणि त्या रागातच बोलत बोलत निघून जातात. तर पुढे आता काय होणार अन्वी आणि आयुषचं हे पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या भागामध्ये. धन्यवाद.